तर चला मित्रांनो, गुड मॉर्निंग. सकाळचे 7 वाजले आणि मी तुमचा मित्र राहुल जाधव आणि आपलं यूट्यूब चॅनल @RahulJadhav2782. तर बघा मित्रांनो, औष्णिक विद्युत केंद्र दीपनगर भुसावळ येथील मी प्लॅनचा तुम्हाला थोडा नजारा दाखवतो व त्याबद्दल काही इम्पॉर्टंट टॉपिक व माहिती सांगतो, समजून सांगतो. तर बघा मित्रांनो, हे समोर जे दिसत आहे तुम्हाला हे गोल सर्कल, हे काय आहे माहिती तुम्हाला? तर बघा, हे आहे चिमणी. याला चिमणी म्हणून बोललं जातं. आपली उडणारी चिमणी नाही बरं का, आपली चिमणी म्हणजे हे असं गोल उभं केलेलं आहे ना, याला चिमणी नावाने ओळखले जाते. प्रत्येक प्रत्येक औष्णिक विद्युत केंद्रामध्ये याला चिमणी म्हणूनच ओळखले जाते. बघा, मी जिथे झूम केलं ना आता, तिथे आतमधून वरच्या साईडला खूप मोठा फॅन आहे, खूप मोठा एकदम वरच्या साईडला, आणि खालून पाण्याची वाफ तयार होऊन तो फॅन असा फिरला जातो, फुल प्रेशरनं फिरला जातो. आपल्या हाताने पण फिरू शकत नाही असा तो फिरला जातो आणि त्याच्यामुळे पॉवर तयार होते. पॉवर म्हणजे आपल्या भाषेमध्ये लाईन तयार होते, लाईन. ठीक आहे. तर ते त्या लाईन. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे हा आधुनिक पॉवर प्लॅन्ट नव्याने तयार होत आहे. तर जवळपास आता याचं काम पूर्णत्वास आलेलं आहे. आणि हे बघा, ते समोर जे दिसत आहे ना तुम्हाला, आपण झूम केलं ते तिकडे 200चा पॉवर प्लॅन्ट आहे. तो तो खूप पूर्वीच्या काळातला आहे आणि तिथे आतापर्यंत पण लाईट तयार होतेच. हालाकी तो एक्सपायरिंग झालेला आहे, पण मग सद्यस्थितीमध्ये पण त्याला हे लोक चालवत आहेत. तर बघा, हे समोर जे दिसत आहेत ना तुम्हाला, हे निळ्या कलरमध्ये बघा मी झूम केलं, हे याला बॉयलर म्हणून ओळखले जाते. याची माहिती मी तुम्हाला नंतर सांगेल. आणि हे बघा समोर अजून हे 500 मेगावॅटच्या ह्या दोन चिमण्या, हे बघा तिथे दोन चिमण्या आहेत. तिथे पण हा पण पूर्वीचा आहे, पण 200पेक्षा नव्याने आहे तो जरा. तर बघा, तिथे पण आता जस्ट लाईन तयार होणं चालू आहे, फॅन फिरत आहे आणि धूळ हा खूप प्रमाणामध्ये निघत आहे, आभाळामध्ये जात आहे मस्तपैकी. आणि हे बघा, हे <clears throat> हा समोर जो बेल्ट दिसत आहे ना तुम्हाला, या बेल्टच्या सहाय्याने हे बघा, मी तुम्हाला जवळून दाखवतो आता. हे बघा, इथून बेल्टची सुरुवात होते. या बेल्टच्या सहाय्याने बॉयलरमध्ये कोयला जाऊन त्या कोयल्याचा भुगा करून हे बघा, हा असा बेल्ट आहे, भुगा करून हे बघा असा समोर ते ट्रॅकर मशीन आहे, ते समोर ते दिसतं ना तुम्हाला पिवळ्या कलरमध्ये, ते ट्रॅकर मशीन आहे. आणि हा समोर जो ढिगारा दिसतोय हे जे पत्र्याच्या शेडच्या समोर, तर तो ढिगाऱ्यातून कोयला उचलून ते ट्रॅकर मशीन ह्या बेल्टवर टाकते आणि तो कोयला घेऊन ते तिकडे जातं. त्याची माहिती पण मी तुम्हाला देतो. तर बघा, हे समोर रेल्वे ट्रॅक, हे रेल्वे ट्रॅकचं काम पण नव्याने झालेलं आहे. ते बघा समोर तिकडे अजून तिकडे दिसतंय ना, ते रेल्वे ट्रॅक ऑलरेडी तयार झालेले आहे पूर्वीचे. ते बघा रेल्वे सुद्धा उभे आहे तिकडे, मालगाड्या उभ्या आहेत, कारण त्या कोयला घेऊन येत असतात चंद्रपूर वगैरे, वर्धा इकडनं तिकडनं, नागपूर, चंद्रपूर, WCL वरून कोयला घेऊन इकडे येतात ते. आणि त्याचप्रमाणे हे बघा आता दुसरी पद्धत, हा बेल्टच्या साहाय्याने इकडे पण बेल्ट आहे. हे बघा, तुम्हाला मी आता स्टार्टपासून दाखवतो ते. हे बघा, हे बघा त्या साईडने आता नवीन जे काम चालू झालेलं आहे रेल्वेचं, म्हणजे पूर्णत्वास आलेलं आहे, जवळपास होऊन जाईल आता 2-3 महिन्यामध्ये. बघा तिकडनं अशी रेल्वे येईल, मालगाडी येईल तिकडनं, आणि मालगाडी आल्यानंतर हे बघा अशी येईल ती त्या साईडने. आणि हे बघा, हे दिसतंय ना तुम्हाला, हे पत्राचे शेड दिसतंय ना, याला वॅगन टिपलर WTP असं म्हटलं जातं. इथे ते रेल्वेच्या बोग्या कान्या करून म्हणजे पलटी करून तिथे खूप असा खोल भाग केलेला आहे त्यांनी, भुयारी भाग केलेला आहे. तर तो तिथून कोयला येऊन परत हे बघा ह्या बेल्टच्या सहाय्याने, तर बघा खालून भुयारी मार्गाने बेल्टच्या सहाय्याने ते पिवळ्या कलरचे लांब पट्टीमध्ये, म्हणजे बेल्टच आहे तो, पण तुम्हाला लांबून जरा लहान छोटं दिसत आहे ना, खूप मोठा आहे ते. मी खूप लांबून शूटिंग घेतलेली आहे. तर तिथून जाऊन तो बघा असा ते परत समोर अजून एक बेल्ट आहे, असा जाऊन तिथे परत त्या कोयल्याचं मिक्सर मशीनमध्ये थोडा अजून नॉर्मलमध्ये भुगा केला जातो. परत इकडनं परत ह्या पटरीवर येऊन परत हे बघा असं येऊन इथे हा बॉयलर भाग आहे, हा मेन बॉयलर हे कोयल्याचं काम करत असते आणि कोयल्याचा भुगा करून इथे लाईन तयार होत असते मित्रांनो. बघा मी तुम्हाला बोललो होतो ना मागच्या वेळेस की बुवा बॉयलरचं काम काय असते म्हणून. तर बघा, तर मित्रांनो अशा प्रकारे, तर बघा मित्रांनो, अशी तुम्हाला नवनवीन माहिती मी आपल्या व्हिडिओमध्ये देत राहील व त्याचप्रमाणे आपल्या चॅनलला तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तर काळजी घ्या मित्रांनो. चला बाय बाय, भेटू नंतरच्या व्हिडिओमध्ये.